विधिमंडळामध्ये आज जो प्रकार घडला धक्काबुक्कीचा, त्याचे पडसाद विधानसभेत उमटतायत. नाना पटोले बोलतायत.
विधानसभेच्या लॉबीमध्ये झाला का? तर माहिती आली का?
झालं झालं
माहिती देतात आहे?
सांगितलं.
माहिती आली का तुमच्याकडे? काय एवढा वेळ
नाही, अजून नाही आली, येईल.
ते माहिती लवकर घ्या ना माहिती.
लागतो माहिती यायला? अहो, मंत्र्यांनी पार्ट टीव्हीवर सांगितलं असं काय झालंच नाही.
सांगितलंय, आदेश दिलेत, येईल माहिती.
50 साक्षीदार आहेत.
अहो, कधी मंत्र्यांनी सांगितलं असं काय झालंच नाही.
मी माहिती आल्यानंतर आपल्याला कल्पना देतो.
माझं पॉईंट ऑफ ऑर्डर आहे, एखादा मंत्री विधानसभेत झालेल्या घटनांचं विवरण व्यवस्थितपणाने जाऊन तिथे सांगतात आणि सांगतात की असं काही झालेलंच नाही.
बोला.
जेव्हा विधानसभेत चर्चा झाली आहे, विधानसभेत तुम्ही उत्तर देणार आहात, तुम्ही बाहेर जाऊन कसं सांगता की असं काही झालेलंच नाही? असं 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 आहे अध्यक्ष महोदय, मारामारीबद्दल आम्हाला चिंता नाही, तो त्यांच्या संस्कार आणि संस्कृतीचा भाग आहे जो 2.5 वर्ष महाराष्ट्र पाहतोय, त्याच्याबद्दल मला चिंता नाही. चिंता याची आहे की महाराष्ट्राचा मंगल कलश महाराष्ट्रात आला, संयुक्त महाराष्ट्राचा, त्याच्यानंतर ह्या देश महाराष्ट्राने यशवंतराव चव्हाण, वसंतराव नाईक, अब्दुल रहमान अंतुले, यशवंतराव मोहिते, वसंतदादा पाटील असे ज्येष्ठ कृष्णराव धुळप, सगळ्या SM Joshi, Naga Gore, घेऊ तेवढी नाव थोडी आहेत. या लोकशाहीच्या मंदिरामध्ये असं कधी घडलं नव्हतं. आक्रमक नेते छगन भुजबळ होते, असं कधी बघितलं नव्हतं. हा लोकशाहीच्या मंदिराचा अपमान आहे. मराठी माणसाच्या मनामध्ये लोकशाहीबद्दल आणि या मंदिराबद्दल जी आस्था आणि आदर आहे त्याचा अपमान आहे. आणि हे होत असताना जर तुम्ही ही माहिती सुद्धा उशिरा देणार असाल तर ह्या सभागृहाचा अपमान आहे. हे प्रकरण फक्त त्या दोघांपुरतं मर्यादित नाही साहेब, हे प्रकरण 288 लोकांना लागू होतं. मतदारसंघातली लोक विचारतील, अरे झाले इथे वाटतात तसेच तिथे जाऊन वागतात, काय चालू आहे?
ठीक आहे,
अध्यक्ष महोदय सिरियसली घ्या, 5 मिनिटं सभागृह तहकूब करा आणि माहिती द्या आम्हाला.
हो नाही
हे असं कसं चालेल की माहिती घेतो माहिती घेतो, मग मंत्र्यांनी बाहेर का जाऊन सांगितलं?
नाही, आता शेवटचा दिवस आहे, शेवटचा दिवस आहे.
अहो शेवटच्या दिवसाचा प्रश्न नाही, प्रश्न ह्या मंदिराच्या इभ्रतीचा आहे.
बाकीचं कामकाज आपल्याला बाकीचं कामकाज उरकायचं
अध्यक्ष महोदय, प्रश्न ह्या मंदिर,
नाही. मगाशी आव्हाड साहेब, मगाशी हा मुद्दा मांडला आहे, त्याच्यावर चर्चा झाली, त्यामुळं
त्यांचं नाव नाही घेत, ते जे मंत्री बाहेर जाऊन सांगून आले हे तुमचं ऑफिशियल व्हर्जन गेलं महाराष्ट्राला आणि त्यांनी त्याच्यात सांगितलं असं काही घडलेलंच नाही.
ठीक आहे, त्याच्यावरही माहिती घेऊन तुम्हाला सांगण्यात येईल.
अहो पण माहिती कधी देणार? 10 मिनिटात माहिती मागवा, तोपर्यंत तहकूब करा.
या पुढे. नाही, कामकाज चालू द्या ना, कामकाज चालू द्या, कामकाज चालू द्या.
अहो असं कसं चालेल? अहो असं कसं चालेल? ह्या कामकाजातला तो भाग झाला ना.
नाही झाला, मगाशी मुद्दा मांडलाय, आता पुन्हा पुन्हा तेच कशासाठी येता?
अहो ह्या कामकाजाचा भाग झाला ना,
नाही पटोले साहेब, बसा बसा सगळे, बसा बसा.
अहो वरचं तहकूब झालं याच विषयावर. नाही नाही, बसा कसं चालेल?
विरोधी पक्ष नेते बोला.
बोला.
अध्यक्ष महाराज, ही घटना बाहेरची नाही आहे, ही आपल्या प्रणांगणातली नाही आहे अध्यक्ष महाराज, ही आपल्या लॉबीतली घटना आहे. ही लॉबीतली घटना अध्यक्ष महाराज, ही आपल्या सभागृहातल्या लॉबीतली घटना आहे, हे बाहेरची घटना नाही आहे अध्यक्ष महाराज. गांभीर्य तुम्हाला, मी तुम्हाला बाहेरून माहिती घ्यायची नाही अध्यक्ष महाराज, तुमच्याच एरियातली आणि तुमच्याच सभागृहातली घटना आहे अध्यक्ष महाराज.
म्हणूनच सत्य माहिती मिळाली पाहिजे,
नाही नाही,
अध्यक्ष महोदय, सीसीटीव्ही फुटेज द्या ना.
त्यासाठी आपल्याला
तुम्हाला
देतो सांगितलं ना, जरा बसा घेऊ तुम्ही.
नाही नाही अध्यक्ष महाराज, हे काही हे गांभीर्य आहे अध्यक्ष महाराज.
असं देतो काय? अध्यक्ष महोदय, श्री रामराजे निंबाळकर ज्येष्ठ संसद सदस्य सभापती यांच्या बाजूच्या मतदारसंघातल्या त्यांच्या
नाही,
फलटण त्यांचं नातं निंबाळकर शिवाजी महाराजांशी होतं.
इथं मी या पदावर बसलो तो निपक्ष आहे.
नाही, मी त्यांचं म्हणून निपक्ष आहे म्हणूनच तुम्हाला त्यांचं नाव घेतलं.
नाही नाही घटना नाही नाही अध्यक्ष महाराज, घटनाचं गांभीर्य तर लक्षात घ्या.
बोला. हा ठीक आहे, माहिती घेऊन सांगतो तुम्हाला.
घटनेचं
नाही, मी अध्यक्ष महोदय, ओ ओ जितो
नाही, माहिती त्यांनी पण तेच सांगितलं, माहिती घेऊन सांगतो. आणि मंत्र्यांनी बाहेर जाऊन सांगितलं.
ठीक आहे, मी सांगितलं ना, त्याच्यावर माहिती घेऊन सांगतो.
जितो अध्यक्ष महोदय, ही घटना सन्माननीय सदस्य जिथे नाही पूर्ण होते ना आता.
बोला, 2 मिनिट, काय बोला, काय तुम्हाला बोल, 2 मिनिट, त्यांना काय म्हणा, बोल, त्यांना बोलू का 2 मिनिट.
या नाही, मी नव्हतं तिकडे.
हाच मुद्दा आहे का?
या नाही, मला माझा एकच मुद्दा असा आहे, या सदनाचे एक सदस्य गणपत गायकवाड यांनी पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार केला. अध्यक्ष महोदय, 10व्या मिनिटामध्ये सगळे त्याचं सीसीटीव्ही बाहेर आलं.
नाही, तो मुद्दा झालाय ना, तो मुद्दा झालाय, तो सांगितलं ना मग
इथल्या याला काय अडचण अध्यक्ष महोदय?
त्यांचं म्हणणं काय आहे की गणपत गायकवाडचं जे शूटिंग होतं बाहेर आलं, इथलं तुम्ही लपवताय का?
जरा, तो मुद्दा झालाय. नाही, लपवायचं काही कारण नाही, लपवायचं काही कारण नाही. तुम्हाला जी सत्य माहिती तुम्हाला दिली जाईल.
महोदय, या संदर्भामध्ये मी स्वतः चर्चा केली, असं काही घडलेलं नाही हे मी अतिशय जबाबदारीनं सांगतोय. मी त्या दोघांशी पण बोललोय, ते म्हणाले असं काही घडलेलं नाही. ते दोघंही सभागृहामध्ये येऊन देखील सांगायची त्यांची तयारी आहे. कामकाज सुरू करा.
ठीक आहे, बोला. बरोबर, आता नाही, आता नाही, बोला.
जितो ऐक, हे बघा, सन्माननीय दादा जे म्हणतायत ना अध्यक्ष महोदय, आम्ही हे मानतो, चला, पण तुम्ही याचा खुलासा त्या ठिकाणी करून घ्या, माहिती घ्या, CCTV footage बघा. अहो 25 आमदार होते,
नाही, साधा उपमुख्यमंत्री यांनी सांगितलं आता, आता काय बोला.
25, 15-20 आमदार होते पुरावे तिथे सर्व पक्षाचे.
सीसीटीव्ही फुटेज दाखवा ना.
हे फ्रीस्टाईल सुरू होती ना, बघत होते ना, नाही काय सांगायचा.
हे फायटिंग फायटिंग बघणारे खूप होते, हे फायटिंग फायटिंग बघणारे खूप होते.
आता मंत्री महोदयांनी सांगितलं, आता उत्तर दिलं
हा, तुम्ही द्या ना सीसीटीव्ही दाखवा.
तुमची जबाबदारी आहे, मंत्रिमंडळाची जबाबदारी नाही आहे ती.
नाही. हे बघा,
याचे मालक तुम्ही आहात, याचे मालक तुम्ही आहात.
ऐकून घ्या. नाही, प्रसार माध्यमातून येणारी माहिती आपल्याला अधिकृत मानता येत नाही.
नाही नाही, म्हणून अध्यक्ष महोदय,
आता मंत्री म्हणून उत्तर दिले, त्यामुळे आता पुढे चर्चा.
अहो अध्यक्ष महोदय, जेव्हा ह्या वास्तूमध्ये काय होतं त्याची जबाबदारी तुमच्यावर असते.
नाही तुम्ही
तुम्ही मालक आहात.
बोला बोला.
आम्हाला व्हिडिओ हवाय.
काय ठरवा तरी काहीतरी. अध्यक्ष महोदय, ही सर्व माहिती येतपर्यंत आपण एक काम आपण करूया की आपल्याला विनंती आहे की एक 10 मिनिट हे सभागृह स्थगित करू आणि संपूर्ण वस्तुनिष्ठ सर्व माहिती येऊ द्या आणि त्यानंतर पुन्हा करा. वरचं सभागृह नाही तरी स्थगित झालेलं आहे,
ही बाब अध्यक्ष महोदयाच्या अधिकार क्षेत्रात आहे, त्यामुळे त्याबद्दल योग्य तो निर्णय घेण्यात येईल. आपण चर्चा सुरू करा.
करा ना.
अध्यक्ष सांगतील ना. हो, हा अधिकार अध्यक्षांचा आहे.
अध्यक्ष महोदय,
बाबा बोलतायत.
अध्यक्ष आल्यानंतर सांगतील. आपण चर्चा सुरू करा.
ही अत्यंत गंभीर घटना आहे. महाराष्ट्र विधिमंडळाच्या इतिहासामध्ये कधी घडलेली नाही आहे. त्यामुळे आपण आमच्याकडून एवढीच अपेक्षा आहे की आपण एक रुलिंग द्यावं की या घटनेचं चित्रीकरण आपण सभागृहाला दाखवणार का किंवा काही बाहेर नका देऊ, पण आज विधिमंडळाची एक समिती आहे, घटनेच्या मीटिंगमध्ये दाखवा.
हो, ठीक आहे, माहिती घ्यायला सांगितलं आहे आणि अध्यक्षांच्या अधिकार क्षेत्रामध्ये हा विषय असल्यामुळं अध्यक्ष आपल्याला योग्य तो निर्णय देतील.
हा सभागृहाचा सदस्यांचा आणि राज्याच्या जनतेचा सन्मानाचा प्रश्न आहे.
बसा. काय कामकाज चालू ना, वेळ कशाला वाया घालवायचं ना, आपलं कामकाज चालू द्या ना. बोला, कशासाठी ना, कामकाज चालू द्या ना तोपर्यंत. बोला, विरोधी पक्षनेते बोला, बोला बोला. विरोध
10 मिनिट सभागृह तहकूब करा, माहिती येऊ द्या, ते रुलिंग द्या.
नाही, तहकूब करायचं काही कारण नाही, तहकूब करायचं काही कारण नाही. तुम्हाला माहिती घेऊन तुम्हाला योग्य निर्णय देण्यात येईल असं सांगितलंय, त्यामुळे पुन्हा तहकूब कशासाठी?
रुलिंग द्या ना की आम्ही चित्रीकरण देणार नाही.
ही घटना अध्यक्षांच्या त्यांच्या अधिकार क्षेत्रातील आहे. अध्यक्ष योग्य तो निर्णय घेतील.
कधी कधी घेतील?
थोडा वेळ थांबा ना.
कधी घेतील? तोपर्यंत थांबा ना. अध्यक्षांना बोला, अध्यक्षांना बोला.
बोलवा ना अध्यक्षांना. अरे या सभागृहामध्ये सभागृह सुरू असताना या बाजूच्या लॉबीमध्ये जर अशी घटना होत असेल, किती गंभीर आहे, याचं गांभीर्य आपण ओळखणार की नाही?
दोन मिनिटं विरोधी पक्ष बोला मंत्री, बोला मंत्री महोदय,
तो सविस्तर माहिती मिळाय.
अध्यक्ष महोदय, या सभागृहाला माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे.
मंत्री महोदय बोला.
तरी सुद्धा आदरणीय विरोधी पक्षनेते आदरणीय बाबा यांनी या ठिकाणी माहिती दिली. अध्यक्ष महोदयांना येऊ द्या, अध्यक्ष महोदय आल्यानंतर निर्णय घेतील. जे आता अध्यक्ष महोदय जेवायला गेले आहेत, आता या गोष्टी सांगाव्या लागतील का सभागृहात? येऊ द्या ना त्यांना. सभागृहाचा करण्यासारखा काही विषय नाही आहे.
हा, तोपर्यंत चर्चा सुरू करा ना,
आपण आपलं बोलणं सुरू ठेवा.
चर्चा सुरू करा ना तोपर्यंत.
तुम्ही जो विषय घेतला तोही गंभीरच आहे, बोला.
नाही अध्यक्ष महोदय, खरं तर मी आता त्याच सगळ्यावर बोलत होतो. काय गुंडगिरी काय वाढली हे दिसतंय ना, महाराष्ट्र उघड्या डोळ्याने पाहतोय 2.5 वर्षामध्ये. रील काढतायत लोक, सामान्य माणसं मंत्रालयामध्ये प्रवेशासाठी लाईनीत उभे आहेत, 2-2 तास, 5-5 तास, आणि गुंडाचा डायरेक्ट प्रवेश, आणि तो रील काढत फिरतोय. थोडी वाटत नाही. गुंडा कोण म्हणजे गुंडे, नाव सांगू? अरे काय तुमच्या बरोबरचे फोटो दाखवतो पुन्हा. हा अध्यक्ष महोदय, या गुंडाचं एक गुंड जे आहेत हो एकदम बिनधास्तपणे.
साहेब, हा सूर्य, हा जयद्रथ, जयद्रथ आलेला आहे, त्यांच्याकडनं सत्य ते वधवून घ्या.
आणि चला
दादाजी भुसे आले ना स्वतः प्रत्यक्ष
अध्यक्ष
दादा भाऊनी ते काढलं पाहिजे, पण सांगितलं पाहिजे. सांगा, चला बोलू द्या, बोलू द्या.
शपथ घेऊन त्यांनी सांगावं.
बोला, मंत्री महोदय बोला.
अध्यक्ष महोदय, मी प्रसारमाध्यमांमध्ये पण आता मला माझ्या काही मित्रांनी फोन केले की काही बातम्या तिकडे चालू आहेत आणि माझे सहकारी मित्र माननीय आमदार थोरवे आणि माझ्यामध्ये काही बाबा फार वादविवाद काही झाले, तर असला कसलाही प्रकार नाही.
आता ऐकून घ्या, ऐकून घ्या, आता ऐकून घ्या, आता मध्ये बोलू नका.
माननीय थोरवेजी हे माझ्या सहकारी मित्र आहेत, आमच्या पक्षाचे सन्माननीय आमदार आहेत आणि असा कुठलाही प्रकार या ठिकाणी झालेला नाही. या गोष्टीचं मी या ठिकाणी खंडन करतो. आणि राहिला विषय तर आपल्याला काय CCTV वगैरे, आव्हाड साहेब आपल्याला काय CCTV काय काय पाहिजे आहेत ना, तर ते पाहायला काही हरकत नाही. अरे ऐका ना, तुम्ही विरोधी पक्षनेते महोदय, आपल्याला CCTV मध्ये ते सगळं काय हाणामारी हे ते काय शूटिंग झालेलं आहे ना. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे सभागृहाला पण आणि संपूर्ण महाराष्ट्राला जे काय हाणामारी अमुक ढमुक आहे ते CCTV तुम्ही दाखवू शकता.
ठीक आहे, वा विरोधी पक्षनेते, विरोधी पक्षनेते, आपली सभागृहाची प्रथा आहे, एखादा सदस्याची माहिती सांगतो आपण ते सत्य मानतो, त्यामुळे त्यांनी माहिती सांगितली, आता पुढे बोलायची आवश्यकता नाही. आता विरोधी पक्षनेते सुरू करा चर्चा. विरोधी पक्षनेते, विरोधी पक्षाची चर्चा सुरू करा.
हे सांगितल्यावर आता यांची बोलायची गरज नाही आहे. बाकी विषय राहिलेला नाही आता. आता बाकी विषय राहिला नाही आहे.
ठीक आहे, मंत्री महोदयांनी माहिती सांगितली, आता त्यांनी असे सांगितले पण सीसीटीव्ही चेक करा सांगितले असं, त्यामुळे आता थांबवा चर्चा. चला सुरू. विरोधी पक्ष नेते
नाही अध्यक्ष महोदय, या ठिकाणी या विरोधकाच्या प्रस्तावावर चर्चा होत असताना जे हे राज्य मी सांगितलं की महेंद्र थोरवे अध्यक्ष महोदय झालेल्या घटनेच्या संदर्भात
बोला, बोला विरोधी पक्ष. शांत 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 राहा.
आज जाऊन चॅनल पुढे जाऊन बोलले, ते काय बोलले अध्यक्ष महोदय? म्हणून आपल्याला हे सर्व जे काही देशा आपल्या राज्यात चाललेला, जे काही विधान भवनाच्या परिसरात चाललेलं आहे, हे निपक्षपणे या सगळ्या गोष्टीचा खुलासा, माहिती आणि आवश्यकता पडली तर चौकशी.
बसून बोलू नका, चला.
कारण थोरवेंनी स्वतः या संदर्भात प्रसार माध्यमापुढे झालेली हकीकत सांगितली आहे. हे काही दुसऱ्यांच्या कोणाच्या सांगण्यामुळे नाही, तर स्वतःहून ते त्या ठिकाणी गेले आहेत. अध्यक्ष महोदय, अशा गंभीर घटना जर महाराष्ट्रात होत असतील आणि तेही या पवित्र मंदिराच्या परिसरात होत असतील तर महाराष्ट्राचं किती दुर्दैव आहे हेही आपण या ठिकाणी नमूद करण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, मी सांगत होतो आपल्याला की अभिषेक घोसाळकर यांची हत्या झाली, या कटात कोण आहेत, हा वर्चस्ववादातून झालेला प्लॅन आहे का, याची अजूनही सरकारकडून या षडयंत्रामध्ये कोण कोण आहेत, कोणाच्या वर्चस्ववादातून हे झालेलं आहे, हे महत्वाचं आहे. अध्यक्ष महोदय, ठाण्यामध्ये संकेत भोसले हा मागासवर्गीय युवक होता, भिवंडीमधला, ठाणे जिल्ह्यातील. त्याच्या अपहरणानंतर अध्यक्ष महोदय अपहरण केलं गेलं, बेदम मारहाणीमुळे त्याचा मृत्यू झाला. अध्यक्ष महोदय, जीव वाचवण्यासाठी पोलीस ठाण्यात हा संकेत धावत होता. अध्यक्ष महोदय, याला पकडल्या गेलं, पकडून याला मारहाण केल्या गेली. मारहाणी पुरतच नाही अध्यक्ष महोदय, माहिती घ्यावी, या मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या, मागासवर्गीय तरुणांच्या अंगावर, त्याच्या तोंडात लघवी केली गेली. तुम्हाला इतकं वाईट होत आहे महाराष्ट्रामध्ये.
एवढंच ना,
याचा खुलासा सरकार म्हणून करणार आहे की नाही अध्यक्ष महोदय? एखाद्या मागासवर्गीय तरुणावर सत्तेशी संबंधित असलेले लोक मारहाण करतात, जीव घेतात आणि त्यांच्या घाणेरडा त्यांच्याबरोबर प्रकार केला जातो. हे अध्यक्ष महोदय, या संदर्भात खर तर पोलिसांनी ही घटना आपल्या परिसरात घडल्या नसल्याचे पहिल्यांदा पोलिसांनी सांगून टाकलं, हे आमच्या परिसरातच घडली नाही. अध्यक्ष महोदय, पोलिसांनी जर वेळेच कारवाई केली असती तर आज संकेतचा जीव वाचू शकला असता. अध्यक्ष महोदय, त्याला संरक्षण देण्यामध्ये, कारवाई करण्यामध्ये तो पोलीस स्टेशन पासून पळत होता तरी त्याला सांगितलं गेलं तू आमच्या परिसरामध्ये झाली नाही घटना, त्याला प्रोटेक्शन दिलं गेलं नाही. हे आरोप त्याच्या कुटुंबियांनी केले. अध्यक्ष महोदय, एका मागासवर्गीयावर असा प्रकारचा अत्याचार होतो आहे आणि ही अवस्था जर कोणाची झाली असेल, कोणता मारेकरी आहे, कोणत्या राजकीय पक्षाचा पदाधिकारी आहे ठाण्यामध्ये, याचं उत्तर सरकारने दिलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, ही सरकारच्या कडे आमची मागणी आहे. नागपूर तर आता हत्या करण्याचं एक सत्र थांबता थांबत नाही. गेल्या 20 दिवसामध्ये 13 खून नागपुरामध्ये झाले अध्यक्ष महोदय, 13 खून. आणि यामध्ये एक प्रेस फोटोग्राफर होता अध्यक्ष महोदय, त्याची हत्या झाली. मला प्रश्न विचारायचा आहे सरकारला की काय गृहमंत्र्यांची कार्यक्षमता हरवली आहे का? काय मुख्यमंत्री मौनात आहेत का? आणि काय मला वाटतं की दादांना काही बोलायचंच नाही का? हा खरंच प्रश्न महाराष्ट्राच्या पुढे अध्यक्ष महोदय आहे. आणि या सगळ्यामध्ये मी सांगितलं की मंत्रालयात गुंडाकडून रीलबाजी होते आहे, मुख्यमंत्र्यांना राजरोसपणे गुंड मिळत आहेत, रील काढून माध्यमामध्ये प्रसारित केलं जात आहे. आणि विशेष म्हणजे खून, गुंडगिरी ही विकोपाला जात असताना सत्ताधारी पक्षातील नवी मुंबईचा एक नेता वडील त्या दोनही मायलेकीवर पोलीस स्टेशनमध्ये FIR दाखल झाली. त्या सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांच्या विरोधात वडिलांनी म्हणजे बाप लेकानी आई आणि पोरीवर अत्याचार केलाय, बलात्कार केलाय, त्याची तक्रार झाली, पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट झाली. काय चाललंय? सत्ताधारी पक्षातील जबाबदार पदाधिकारी, नेता नवी मुंबईतील बाप आईला वापरतो, बलात्कार करतो, खून करतो आणि त्याचाच पोरगा त्या निराधार स्त्रीच्या मुलीला छेडतो आणि अत्याचार करतो. तरी सगळे डोळ्याला पट्टी बांधून बघण्याची भूमिका जर राज्यात असेल तर राज्य कुठल्या दिशेने चाललंय अध्यक्ष महोदय? काय होणार आहे भविष्यात राज्याचा? सगळ्या अशा बलात्कारांच्या घटना महाराष्ट्रामध्ये होत असताना म्हणून मी मगाशी म्हणालो होतो की तुम्ही साळी काय देताय, शस्त्र द्या. त्या मायलेकीकडे जर एखादा पिस्तूल असता, सत्ताधारी पक्षाच्या आमदाराचा जीव घेतला असता, तिनं झाडली असती ना गोळी. म्हणून आमची मागणी होती अध्यक्ष महोदय, आपण ऑर्केस्ट्राच्या नावाखाली काय सुरू आहे राज्यात? अनेक तक्रारी प्राप्त होत आहेत. मुंबईमध्ये ऑर्केस्ट्राच्या आड सर्रास हे डान्स बार चालवले जात आहेत. पूर्णतः नियम धाब्यावर बसवलं जात आहे. आज प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये या सगळ्यांना सत्ता बदलली तरी पोलिसांचा प्रचंड आशीर्वाद आणि वसुली या डान्स बारकडून सुरू आहे. अध्यक्ष महोदय, पोलिसांना, पोलिसाच्या खबऱ्यांना, स्थानिक गुंडांना या डान्स बार मालकाकडून हप्ते पुरवले जात आहेत आणि हे प्रचंड सगळे त्यांना हा मोठा फंड हा कदाचित निवडणुकीसाठी या डान्स बारच्या माध्यमातून उभा होतो काय, असाही प्रश्न महाराष्ट्राला पडला. अध्यक्ष महोदय, या संदर्भात आम्ही पोलीस आयुक्तांना पत्र दिले, कारवाई करा. एक नाही दोन दोन पत्र झाली, पण अजूनही या डान्स बारवर छापे टाकून कारवाई करण्याचं पोलीस धाडस करत नाही. हा हप्ता कुठपर्यंत जातो अध्यक्ष महोदय? कोण कोण यामध्ये इन्व्हॉल्व आहेत याची माहिती जरा घेतली तर मुंबईमध्ये जे काय आता सुरू आहे त्यात मान शर्मेनी खाली गेल्याशिवाय राहणार नाही. अध्यक्ष महोदय, आपण पाहिलंय आता बरीच भर आता राडा संस्कृती सुरू झाली. ही राडा संस्कृती इतकी विकोपाला चालली आहे की कुणाचाच नाही धाक. अध्यक्ष महोदय, चिपळूणची घटना आपल्याला माहित आहे.
महाराष्ट्राच्या सुसंस्कृत, आणि मला हे कळतंय अशाच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, या सुसंस्कृत राष्ट्रामध्ये, राज्यामध्ये असं कधीच झालं नाही. आया बहिणीच्या शिव्या घातल्या, कोणी समर्थन करणार नाही, त्याला कारवाई झाली पाहिजेत. पण लोकप्रतिनिधी जर आया बहिणीच्या शिव्या दुसऱ्या लोकप्रतिनिधीला देत असतील तर त्याच्यावर कारवाईचं धाडस तुम्ही दाखवणार आहात की नाही? ते कारवाईस पात्र आहेत की नाही? त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे की नाही? याचंही उत्तर महाराष्ट्राला मिळणं अत्यंत आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, ज्यांनी शांतता भंग करण्याचा प्रकार केला आहे चिपळूणमध्ये, हे सर्व जे पाहिलं आपण, बाहेरून गुंड न्यायचेत, हत्यार घेऊन जायचेत, राडा करायचा, शिवीगाळ करायची, खुलेआम माईकवरून धमकी द्यायची, तुला शिल्लकच ठेवणार नाही. ही कुठली संस्कृती आहे? हे संस्कृतीचे रक्षण करते तुम्ही आहात का? त्याला पाठीशी घालणारे तुमचे विचार आहेत का? याचं उत्तर नको? हे उत्तर महाराष्ट्राला मिळालं नको अध्यक्ष महोदय? आणि त्याच्याही पलीकडे जाऊन पोलीस आमचं काय वाकडं करणार? अरे महाराष्ट्रामध्ये एक आमदार, लोकप्रतिनिधी पोलीस काय वाकडा करणार म्हणून सांगतात. यांच्या खिशात पोलीस आहेत काय? हे चाललं काय अध्यक्ष महोदय? आणि वरून काय सांगतात, माझे किती व्हिडिओ काढले तरी कोणी काय माझं वाकडं करू शकत नाही. ते दाखवून दाखवून कोणी दाखवतील तर आपल्या बायकाला दाखवतील. अरे देवा, छत्रपती शिवरायांचं हे राज्य, प्रभू रामचंद्राचं नाव घेतो आम्ही, कुणा कुणाचं नाव घेतो देवांचं आम्ही. धर्माचं हे राजकारण आहे का? हे देवाचं राजकारण आहे का नाव घेण्याचं? ही पद्धत बायकोला दाखवणार म्हणजे काय? हे व्हिडिओ बायकोला दाखवण्यासाठी पोलीस काढतात की ते पोलीस जे काही चाललं आहे त्याचं रेकॉर्ड म्हणून पाहतात? त्या रेकॉर्डसाठी ते काढलेले व्हिडिओ अशा पद्धतीनं जर होत असेल तर महाराष्ट्र खड्ड्यात घालताय तुम्ही. आणि म्हणून हे जे बेताल वक्तव्य जे आहेत अध्यक्ष महोदय, करणाऱ्यावर, धमकी खुलेआम देणाऱ्यावर काय कारवाई होणार आहे याचे उत्तर अध्यक्ष महोदय आम्हाला हवं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या फोटो समोर उभं राहून मुख्यमंत्री, अशा लोकांना काय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री ही काय शिवाजी महाराजांची शिकवण होती हे देत आहेत? आणि हे दुर्दैव नाही महाराष्ट्राचं. आणि ह्या सर्वांमध्ये छत्रपती शिवरायांच्या विचारालाच हरताळ फासण्याचं काम अध्यक्ष महोदय झालेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो समोर उभं राहून पोलीस आणि पोलीस पत्नीचा अपमान कोणी केला? त्या पोलीस पत्नीला मुंबई पोलीस आयुक्तांना तक्रार केली की आमदाराने अपमान केला, माफी मागावी म्हणून. या तक्रारीवर कारवाई का केली जात नाही याचे उत्तर मिळालं पाहिजे अध्यक्ष महोदय. मीरा रोडमध्ये दोन समाजात वाद होईल अशी चेतावणीखोर भूमिका मांडली गेली. ती आग तुमच्याच पक्षातील नेते लावत आहेत. भाजप आमदार सार्वजनिक कार्यक्रमामध्ये पुणे पोलिसांना थोबाडीत मारतोय. कोकणातील भाजप नेते भास्कर जाधव या लोकप्रतिनिधींना धमकी दिली जात आहे. भर सभेत शिवीगाळ केली जात आहे. आणि त्याच्याही पलीकडं जर हा आमदार जिवंत राहिला तर याचा अर्थ काय होतो अध्यक्ष महोदय? म्हणून लोकप्रतिनिधी सुद्धा खरं तर इतक्या पराकोटीचा जर भाषा, ही भाषा या महाराष्ट्रामध्ये वापरली जात असेल तर हे महाराष्ट्र सुरक्षित आहे का? सामान्य माणूस सुरक्षित आहे का? महाराष्ट्रातील जनता सुरक्षित आहे का? हे याच ठिकाणी खरं तर अत्यंत पोटतिडकीने आम्ही मागे मांडत आहोत अध्यक्ष महोदय. याचं उत्तर आम्हाला मिळेल अशी माझी अपेक्षा अध्यक्ष महोदय.
तर विधिमंडळामध्ये जी धक्काबुक्की झाली किंवा जी बाचाबाची झाली त्याचे पडसाद सभागृहामध्ये उमटतायत. दरम्यान, आमच्यामध्ये कोणत्याही प्रकारची धक्काबुक्की झाली नाही. कॉरिडॉरमधलं सीसीटीव्ही फुटेज केवळ सभागृहाला नाही तर संपूर्ण महाराष्ट्रालाही दाखवा असं मंत्री Dada Bhuse यांनी सांगितलेलं आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.